नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
लिफ्ट देऊन लुटणारी टोळी विटा पोलिसांनी केली गजाआड. विटा पोलीस ठाणे गुन्हा 88/2024 भादविश कलम 379 34, 478 2023, 392 34 व इस्लामपूर पोलीस ठाणे गुन्हा 134/2024 कलम 379 34 प्रमाणे गुन्हा नोंद असणारे आरोपी लिफ्ट देण्याच्या बहाण्याने लोकांना लुटण्याचे काम करत असल्याचे दिनांक 3/3/24 रोजी दुपारी 1 वाजून 45 मिनिटाच्या दरम्यान विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेणावी ते विटा रोडवर रेणावी घाटात कौशल्या आदिकराव महाडिक वय 52 वर्षे, राहणार नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या महिलेस गाडीत बसल्यानंतर बेल्ट लावण्यास सांगून गुंतविले आणि गळ्यातील 30 ग्राम वजनाचे सोन्याचे साखळीतील गंठण आरोपींनी काढून घेतले व गाडीतून उतरवून दिले, अशी नोंद विटा पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. त्या अनुषंगाने विटा पोलीस स्टेशनमार्फत तपास सुरू असता यातील चार आरोपी लक्ष्मी उमेश खडतरे वय वर्षे 30, उमेश बापू खडतरे वय 30 वर्षे, दोघे राहणार चिंतामणीनगर सोलापूर आणि सचिन शिवाजी पवार वय 35 वर्षे व दीपा सचिन पवार वय 30 वर्षे, दोघे राहणार तांबोळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांना विटा पोलिसांनी ठोकल्या बेड्या व त्यांच्याकडून 5,12,800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला. यामध्ये मारुती सुझुकी कंपनीची झेन इस्टिलो MH 12 EG 4028 व 3,12,800 रुपयाचे एक 4 ग्राम वजनाची बोरमाळ, 2 ग्राम वजनाची कर्णफुले, 10 ग्राम वजनाचे सोन्याचे मणिमंगलसूत्र, 30 ग्राम वजनाचे सोन्याचे साखळीतील गंठण असे साहित्य पोलिसांनी हस्तगत केले. वाटसरू लोकांना लुटणाऱ्या टोळीला विटा पोलिसांनी अटक केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. The journalist association पत्रकार संघटनेचे सांगलीचे उपाध्यक्ष, IndiaNews28 Sangli जिल्हा प्रतिनिधी दिलीप गायकवाड.
जय हिंद. पोलीस स्टेशन विटा हद्दीमध्ये रेणावी ST स्टँडवर एक फिर्यादी महिला उभी असताना त्यावेळेस इस्टिलो गाडीमध्ये या चार आरोपी, त्याच्यामध्ये दोन महिला आणि दोन पुरुष आणि त्यांच्याबरोबर दोन मुलं अशी इस्टिलो गाडीमध्ये तिच्यापाशी येऊन तिला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने गाडीमध्ये बसवले आणि पुढे गेल्यानंतर तिच्या गळ्यातले सोनं काढून रेणावी घाटामध्ये तिला सोडून दिले. अशा पद्धतीचे मोडस असलेला गुन्हा 3 मार्चला आमच्या पोलीस स्टेशनला दाखल झाला होता. यापूर्वी बी अशाच पद्धतीचा गुन्हा विटा हद्दीमध्ये आणि आत्ता इस्लामपूरच्या हद्दीमध्ये वाटपाडीमध्ये झाल्याचे तपासात निष्पन्न झाले होते. या गुन्ह्यामध्ये CCTVच्या माध्यमाद्वारे व तसेच गोपनीय यंत्रणेद्वारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक Sandeep Ghuge sir, additional SP Ritu Khokar madam व SDPO Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. हे गुन्ह्यातले आरोपी हे सोलापूर हद्दीतले असून आम्ही त्यांना अटक करण्यात यश आलेलं आहे आणि ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी तीन गुन्ह्यातील तीन गुन्हे शोध त्या तीन गुन्हे प्रकट केलेले आहेत. त्याच्यामध्ये तिन्ही गुन्ह्यामध्ये 100% रिकव्हरी करण्यात आलेली आहे. जवळपास 46 ग्रॅम आणि एक इस्टिलो गाडी असा 5,12,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. याच पद्धतीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या सर्व प्रयत्नामध्ये तपास पथक पोलीस आमच्या DBचे तपास पथक, त्यामध्ये हवालदार उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, विकास जाधव, कॉन्स्टेबल साखरपे, देशमुख, संगपाळ, सोनवणे व जगदाळे आणि याचा तपास PSI Kamble madam यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने केलेला आहे. तर या सर्वांनी मेहनत घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणि अशा पद्धतीची टोळी उघडकीस आणण्यास प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.